एके दिवस अंजनी पुत्र प्राप्तीसाठी वनात महादेवाची तपस्या करत होती. तपस्येमुळे प्रसन्न होऊन महादेवाने अंजनीला दर्शन देऊन पुत्र प्राप्तीचे वरदान दिले. महादेवाच्या आशीर्वादाने प्राप्त हा बालक महादेवाचा रुद्र अवतार होता आणि त्यात खूप चमत्कारी शक्ती होती. एके दिवस तो बालक सूर्याला फळ समजून खाऊ इच्छित होता. आपल्या शक्तीच्या बळावर तो उडत सूर्यापर्यंत पोहोचला आणि त्याला गिळू लागला. इंद्र बालकाला सूर्य गिळताना बघून भयभीत झाले. तेव्हा त्यांनी आपल्या वज्राने बालकावर प्रहार केला. वज्र प्रहारामुळे बालक बेशुद्ध होऊन पृथ्वीवर पडला. या घटनेमुळे बालकाचे धर्मपिता पवनदेव क्रोधित झाले. त्यांनी पृथ्वीची सर्व वायू थांबवली. याने सर्व देवता घाबरले आणि त्यांनी पवनदेवाला प्रार्थना केली आणि ते सर्व त्या बालकाला जागृत करण्यासाठी पोहोचले. सर्वांनी त्या बालकाला जागृत करून आशीर्वाद दिला आणि आपल्या शक्तींनी विभूषित केले. इंद्राच्या प्रहारामुळे बालकाची हनुवटी तुटून गेली होती, ज्यामुळे त्याचे नाव हनुमान असे पडले. यानंतर हनुमानाला पवनदेवाने त्यांना आपल्या आई वडिलांकडे सोपवून दिले.